तर मित्रांनो, आता झोपेतून उठल्या उठल्या मी जात आहे शेताकडे, कारण आमच्या बंधूचा फोन आला होता, पटकन शेताकडे ये, टिकुळ्याची भाजी सापडली आहे, टिकुळ्या सापडल्या आता. तर ह्या टिकुळ्या कशा असतात आणि ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आता शेतात गेल्या गेल्या <coughs> सर्दी खोकला झाल्यानंतर काही बोलता नाही गेले तरी पण तुम्हाला आज टेकुळ्या दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण टेकुळ्या घेऊन निघालो आहे घराकडे, कारण शेतामध्ये भाऊ म्हणला ही पिशवी उचल आणि तू घरला निघ म्हणला, लगेच कुणी जर आलं तर त्याला अर्ध्या द्यावं लागतात म्हणला, कारण सकाळ 5 वाजल्यापासून बेजार होऊन मी हुडकीलात मला टेकुळ्या. कारण बाजारामध्ये का नाही याचा भाव 500 ते 600 रुपये किलो आहेत. कारण का गावातले नवीन जनरेशनमध्ये कुणाला माहीत नाही जास्त करून याचे फायदे, जे शेतामध्ये राहते नवीन जनरेशनचे पोरं त्यालाच माहीत टेकुळ्या कशा असतात, कशा घ्यायच्या, कोणत्या घ्यायच्या खाण्यासाठी आणि कोणत्या हे बनवून द्यायच्या. आणि जास्तीत जास्त म्हणलं तर आत्ताच्या काळामध्ये 50-60 वयाच्या जितकी माणसं असतील तितक्या माणसाला याचा जास्त करून अनुभव आहे खायचा. कारण का <laughs> शेतामध्ये पावसाळ्याच्या काळात गरजू लागलं का तेव्हाच ह्या टेकुळ्या निघतात. आणि त्यांना का नाही 50 ते 60 वयाची माणसं आहेत ना तसं द्यायचं, त्यांना जास्त खायला आवडतात. आता गावात गेलं का नाही जरा जपूनच जावं लागतंय, कारण का नाही पुन्हा जर दिसल्या वाटत आपल्या हातात आहेत टेकुळ्या, कारण का जास्त करून संशय येणारच लोकांना. कारण कालसुद्धा आमच्या घरी टेकुळ्याची भाजी झाली होती, त्याच्यामुळे एक दोघांना माहीत आहे की रोज टेकुळ्या आणून खालीत म्हणून. त्याच्यासाठी जरा आज जपूनच जावं लागेल. तुम्हाला दाखवा म्हणलं तर टेकुळ्या, पण आमचे बंधू म्हणले नको म्हणले, तू आधी उचल म्हणले, कुणी आलं तर महागात पडते म्हणले. म्हणून आता डायरेक्ट टिकुळ्या घेऊन घराकडे निघालोय. घरी गेलं की घरी गेल्या गेल्या तुम्हाला दाखवतो टिकुळ्या. तर बघू शकता मित्रांनो, टेकुळ्या म्हणतात का ह्याच त्या टेकुळ्या. बघा एवढ्या टेकुळ्या आपल्याला सापडल्या आता. तर बघू शकता अशा प्रकारे ह्या चांगल्या नंबर 1 पैकी घंट्याखाली उगवलेल्या टेकुळ्या आहेत. तुम्हाला तुमच्या मनात ही बघून दुसरेच काहीतरी विचारत असतील, पण तसं काही नसतं, ह्या टेकुळ्याच आहेत. तर आता ह्या टेकुळ्या आपल्याला काही एकल्याला काही सरत नाहीत घरच्याला, म्हणून आता ह्या काही त्याच्या चुलत्याला नेऊन द्यायच्या, मस्तपैकी चांगल्या चांगल्या ठेवायच्या, खराब आहे ते भकीला काढून टाकून द्यायच्या. त्या पलीकडे ठेवलेल्या ते खराब आहेत, अलीकडच्या परातीतल्या आहेत ते चांगल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कधी याची भाजी खालाव का? खाले असले तर कमेंटमध्ये सांगा कशी लागते, आणि तुमच्या इकडं तुमच्या भाषेमध्ये याला काय म्हणतात तुमच्या गावाकडं, आणि तुमच्या गावाच्या शिवारात सापडते का नाही हे तुम्ही सांगू शकता.
तर आपण आता चांगल्या चांगल्या भकीला काढलेल्या आहेत, खराब भकीला काढलेल्या आहेत. आता हे नेऊन द्यायचे प्लेट बघा आपल्या चुलत्याला, कारण त्यांची पण 2-3 दिवसापासून खूप इच्छा होती की टेकुळ्याची भाजी खावं, कारण जुन्या माणसाला लईच आवडतात टेकुळ्याची भाजी. आता आमच्या गावातले माणसं व्हिडिओ बघितले की मला लय भागा लागते, एक एकटा आणून खालास का म्हणतात. आता काय करावं आता, त्याच्यामुळं घरी मधल्या घरात बसून व्हिडिओ बनवला आहे, बाहेर अंगणात बसून काही व्हिडिओ बनवणार नाही. हां, तर हे प्लेट घेऊन आपण आता तेव्हा आपल्या चुलत्याच्या घरी नेऊन दिलं. मग आमच्या आईनं बाकी तोड तोड इकडं सगळं निवडून धुवायला काढल्या. मग आईनं पाण्यात धुवून असं बारीक बारीक करून घेतलं. पण आपल्याला भाजीचा काही व्हिडिओ बनवणं झालं नाही, कारण आपल्याला काम याचं होतं कामाला, त्याच्यामुळे इथपर्यंत व्हिडिओ बनवला. आता तुम्हाला जर आपल्याला सापडलं तर तुम्हाला भाजीचा पूर्ण व्हिडिओ बनवून टाकू. मग काय आता निघालो कामाला, न आणून शेतातून बेजार होऊन न खाता निघावं लागेल कामाला, काय सांगा तुम्हाला.